भारतीय संविधानाला 75 वर्षे पूर्ण होत असून या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त भारतीय संविधान अमृत महोत्सव समिती सांगली यांच्या वतीने वर्षभर विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमांच्या प्रारंभाचा पहिला टप्पा म्हणून संविधान परिसंवाद व संविधानासमोरील आव्हाने या विषयावर परिसंवादाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाचे उद्घाटन शनिवारी दिनांक 1 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजता भावे नाट्य मंदिर सांगली येथे खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती संविधान अमृत महोत्सव समितीचे उपाध्यक्ष Uttam Kamble यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रसंगी मार्गदर्शक म्हणून पद्मश्री उपराकार लक्ष्मण माने, माजी सनदी अधिकारी किशोर गजभिये, संविधान अभ्यासक जैबुन्निसा शेख, संविधान अभ्यासक गुलाब राठोड, संविधान संरक्षण संघ नागपूरचे विनोद बागडे, समाजसेवक संजय बजाज आणि उद्योगपती रमाकांत घोडके हे मान्यवर उपस्थित राहून संविधान विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी संविधानाशी संबंधित विविध पुस्तकांचे प्रकाशनही करण्यात येणार आहे. या अमृत महोत्सवी वर्षात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून 26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात मोटरसायकल रॅली तसेच मान्यवरांची व्याख्याने आयोजित केली जातील. तसेच 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी सांगली जिल्ह्यातील 100 शाळांमध्ये संविधानाची प्रत भेट देऊन विद्यार्थ्यांना संविधानाविषयी मार्गदर्शन करण्यात येईल. 14 ते 19 फेब्रुवारी दरम्यान सांगली जिल्ह्यात संविधान रथयात्रा काढण्यात येणार असून तिचा समारोप 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती दिनी मोठ्या उत्साहात केला जाणार आहे. या संपूर्ण उपक्रमाचा समारोप 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले जयंती दिनी होणार आहे. या सर्व कार्यक्रमांची माहिती भारतीय संविधान अमृत महोत्सव समितीचे अध्यक्ष प्राचार्य बापूसाहेब माने, कार्याध्यक्ष युवराज शिंदे, समन्वयक आनंदराव कांबळे, सचिव गौतम शिंगे, शिवाजी कांबळे तसेच समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी पत्रकार परिषदेत दिली. समितीच्या वतीने सर्व संविधानप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
मी उत्तमराव कांबळे, भारतीय संविधान अमृत महोत्सव समितीचा उपाध्यक्ष. 1 नोव्हेंबर 2025 रोजी भावे नाट्य मंदिर सांगली येथे दुपारी 1:30 वाजता संविधान परिसंवाद या कार्यक्रमाचं उद्घाटन सांगलीचे खासदार विशालदादा पाटील यांचे हस्ते होणार असून या कार्यक्रमाला संविधानाचे अभ्यासक माननीय सनदी अधिकारी किशोर गजबे हे प्रामुख्याने मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर उपराकार लक्ष्मण माने हेही मार्गदर्शन करणार आहेत. विनोद बागडे हेही मार्गदर्शन करणार आहेत. विनोद राठोड हेही मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर जबुनिसा शेख हे एक मुस्लिम महिला आहेत, पण प्रचंड असा अभ्यास आहे त्यांना, ते मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून संजय बजाज साहेब व उद्योगपती रमाकांत घोडके हे उपस्थित राहणार आहेत. मी या ठिकाणी भारतीय संविधान अमृत महोत्सव समितीच्या वतीनं तमाम सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण सर्वजण या कार्यक्रमाला प्रचंड संख्येने उपस्थित राहावे. संविधान आपलं टिकवायचं आहे आणि संविधानाला प्रबोधन करण्याकरता आपण जिल्ह्यातील सर्वच नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असं आवाहन करतो.
समिती जिल्हा सांगली यांच्या वतीनं संविधानासमोरील आव्हाने उपाय या विषयावर 1 नोव्हेंबर 2025 रोजी विष्णुदास भावे नाट्यमंदिरामध्ये परिसंवाद आयोजित करण्यात आलेला आहे.